मी काहीच नाही म्हणत.
गाईज, आमची जत्रा आता जवळ आली आहे. माझी साफसफाई चालू आहे. नाही इथं बघा वादळ वादळ सुटले नुसतं, घाण नुसती. ते झाडं पण पडली खाली, लिंबाचं झाड पडलं. सगळं क्लायमेट चेंज झालं. आता पावणे चार वाजल्यात ना, वातावरण बघा, आता पाऊस येईल जोराचा.
आपली झाडा.
तुम्ही बघू शकता किती हवा येतं, वादळ जोरात सुटले. सगळा टेरेस पण घाण झाला, सगळी धूल नुसती सगळीकडे. तर जोराचा पाऊस येईल असं वाटतं. मे महिन्यातच आता पाऊस येईल. बापरे, काहीतरी पडला बा.
पाऊस आणि हवा सुटली तो याचा लिंबूचा झाड. आणि बघा खालती काम चालले. आणि ते पाऊस आला, पाऊस आला. नानी आमचं पाट धुतलेले ते माखले. आणि अंशिका दिदी
जोरात पाऊस आलेला आहे.
बघा कसं पाणी पडते आमच्या इथे.
नाही.
तर हे बघ, फोटो नाही करत, व्हिडिओ करतो मी.
पुष्कळ आता भेंड्या भिजलेच आमचं. हा, भेंड्या सगळं काम होणार भेंड्यांचा.
बघा कसा वारा आले आमच्या इथं. आ हा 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 आ हा हा. I I mummy mobile उरल.
पाऊस किती जोरात आले बघा आता. ए बाबा, भरपूर जोरात पाऊस आले. हवा पण तशीच आहे. बघा काम चालू आहे. सगळी घाण झाली इथं. सगळं पावसाने गॅलरी भरली माझी, सगळी धूल आलेली आहे. आता लाईट पण गेली. सगळी पोरं पावसात भिजायला गेले टेरेसवर. किती जोरात आले पाऊस. मे महिन्यात पाऊस चालू झाले. हे बघा पावसात भिजतात मुलं.
<laughs> पकडापकडी खेळतात ते पावसात. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज मला साफसफाई करायची आहे. पडदे बिर्दे काढलेत मी खिडक्यांचे, ते धुवा धुवून काढायचे आहेत. जत्रा आहे आमची दोन दिवसात, तर सगळ्यांनी जत्रेला या. सोळा सतरा तारखेला जत्रा आहे, सगळ्यांनी जत्रेला या आमच्या. आता मी ठाण्याला जायचं आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे जत्रेची. तर चला आपण जाऊया आता ठाण्याला. तुम्ही सगळी या आमच्या जत्रेला, गुरुवार आणि शुक्रवार. तर आम्ही आत्ताच सामान घेऊन आलेलो आहोत ठाण्याहून, तुम्हाला दाखवते. इकडे आहे थोडा, इथे आहेत जत्रेचं सामान राहिलेला, थोडा थोडा आणला. आता पडदे काढलेत धुवाला, पडदे धुवून घेते. आता पाऊस थांबले आणि आता बघा सूर्य कसा आले, कसा आले बघा. आता एवढा जोरात पाऊस आलेला, तर सूर्य आले. आम्ही आता वलला जातोय पाया पडायला शेलूमाता आईच्या. तर चला आपण जाऊया वलच्या जत्रेला. ते जेवण चालू आहे इथं, रस्त्यानेच बनवायला घेतलं ते जेवण. हा त्याने टाका ती वेणी. हा परत पैसे नको पण. हे कसं फुगं बरं घेतलं. नाचतंय बघ सगळं. कमी भरले का आता आहे तिकडं. पावसामुळे सगळं घाण झालं. नेकलेस बघ, मंचुरियन वाला बी बसले. या आपला होता ना असा, ये या अर्णवला घ्यायला लागेल. हे हे बघ वेण्या आणि यावं कानांचं भारी आहे ना बघा. कानातलं मस्त आहे ना.
हे बाई या भारी आहे ना,
होतील ना मला या?
मस्त आहे ना सगळं. जाम लाईन आहे ना, गर्दी पण आहे तशी. गर्दी केवढी आहे बघा. ही डॉल दिसते ना, ही हंसिकाची आहे, लांब पायांची.
पाया लागे दर्शन हो लागे, दर्शन दर्शन हो लागे.
झाला का दर्शन? लांबून बोल ना.
V I P
अजून काही
same same.
Shopping करता ती जत्रेची. आई तर गेल्या पुढे. हा अर्धे केली. हे काय चुनऱ्या चुनऱ्या कोंबडा चालवले. आई घेतला का
देवीची सजावट बघा.
फ्रूट सगळं ना?
भक्त देवीचे भक्त भक्त देवीचे.
इथं इथं देवीचे भक्तांनी का चल ग.
हे पण छान केले ना सगळं, ओरिजिनल आहे. मस्त केले सजावट. इथं बघताय पूर्ण मंदिर सजवलंय ओरिजिनल फुलांनी. वाजव वाजव,
लागल.
लागल डोक्याला.
अरे बाय माझं
ते पकडला. मस्त सजवले ना. इथे केक आहे ना अशी पिशवी
नको फोटो लाव, फटाफट फटाफट काढा.
पटकन पटकन मस्त डेकोरेशन केलंय. काय आमच्या भावाचा पण भेटले, आमच्या ताईचा भेटले का? चल ग, चल प्रज्ञा. व्हिडिओ आली. इथे सगळे बोरांची लाईन आहे, बोरा घ्या ना आपल्याला. हे बघ इथे फणस कापले.
कसे
ही ही मधली आहे. आम्ही खाजे घेतले आता आईंच्या जवळची.
हे बघ, या पण
नाही ये काय पापडी
सोनपापडी चालू तर कर.
चालूच आहे ना. नाही ये खाजे.
किती पिशवी देण्याचे पैसे दे.
अरे हे बघ दियास आल्या. तुम्हाला अजून एक तास लागेल. आशा आशा बाई घेतला का ख्याती?
आई
काय गो घेतला? काय घेतला? काय घेतला?
काय ना बांगड्या बघ होते दोनशे रुपये बोलतोय. तुम्ही दर्शन घेऊन आल्या का?
जाम मग मग लाईन लाईन बघा अजून कधी केवढी लाईन आहे ही.
किती वाजता निघालेल्या?
Small pizza जत्रेतला पिझ्झा तुम्ही घेतले ना? चला, तुम्हाला अजून जाम टाइम लागेल.
जाम लाईन आहे, जाम लाईन आहे.
चला, आम्ही निघतो. मस्त भरले ना जत्रा.
पुढे ये ना, माझेच माझेच.
तुमचे नाही काय, तुम्ही तुमचं कट करायला सांगेन मी.
डबऱ्याला होता का? मयांच्या
जा मजा.
जम्पिंग मध्ये कौश आता या न बस आता कॅन्सल. जम्पिंग मध्ये याला.
आता आम्ही वलच्या जत्रेत आलो. दोन दिवसात तुम्ही आमच्या जत्रेत या, काल्याच्या जत्रेत. आमची काल्याची पण भरपूर जत्रा भरते. सगळी या काल्याच्या जत्रेला. मुनबा चेअर पण मस्त आहे लहान मुलांना. वॉकर आहेत दुसरे जत्रेत. टॅटू काढायला.